नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो किसान सन्मान निधीचा सातवा आणि आठवा हप्ता हे दोन्ही हा हप्ता एकत्रित मिळून आता चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. पी एम किसान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला, पण आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्याकडून उपस्थित केला जात आहे. कारण नेहमीच पी एम किसान योजनेचा हप्ता वितरण झाल्यानंतर लगेच नमोचा हप्ता वितरित केला जातो. कारण जे शेतकरी बांधव पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीचे सुद्धा लाभार्थी आहेत. पण काही शेतकऱ्यांमध्ये अफवा पसरलेल्या होत्या की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बंद झालेली आहे की काय. पण शेतकरी मित्रांनो, आजच मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगण्यात आलेलं आहे की नमोच्या हप्त्यासंदर्भात कृषी विभागाने केंद्र सरकारकडून मिळालेला डेटा राज्य सरकारला आजच पाठवलेला आहे आणि तो प्रस्ताव अर्थमंत्र्याकडे जाणार आहे आणि याच हप्त्यासाठी पाच हजार कोटी रुपयाची तरतूद ही केली जाणार आहे. आणि आपणास आता प्रश्न पडलेला असेल की मग नमोचा हप्ता कधी शेतकऱ्यांना मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, बैलपोळ्याच्या मुहूर्ताच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार अधिक दोन हजार असे मिळून दोन हप्त्याचे चार हजार रुपये वितरित केले जाणार असल्याची माहिती आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.